Namaskar. ज्यूस, लस्सी, सरबत पिण्याची खरी मजा काचेच्या ग्लासमध्येच आहे. पाहुणे आले तर त्यांना काचेच्या ग्लासमधूनच कोल्ड्रिंक दिली जाते आणि पार्टी असेल तर काचेचे ग्लास तर अनिवार्य असतात. त्यामुळे काचेच्या विविध प्रकारच्या ग्लासची मागणी कधीच कमी होणारी नसते. याकरता आपल्या निकिता शॉपमध्ये विविध कंपन्यांचे व विविध डिझाईनचे काचेचे ग्लास मिळतील. तीनशे रुपयांपासून सहा ग्लासचा सेट उपलब्ध आहे. Luminarc, Roxx, Treo अशा ब्रँडेड कंपन्यांचे हे ग्लास आहेत. Treo ग्लास हा मिल्टन कंपनीचा एक ब्रँड आहे. प्रत्येक मॉडेलची ॲक्च्युअल कपॅसिटी यांच्या बॉक्सवर दिलेली आहे. उत्तम दर्जाची ट्रान्सपरंट काच, विविध आकार व कम्फर्टेबल ग्रीप याचे वैशिष्ट्य आहे. दीडशे एम एल ते तीनशे एम एलपर्यंत साईज यामध्ये उपलब्ध आहेत. Roxx देखील ग्लास उत्पादनांमधील एक उत्तम कंपनी आहे. Roxx ग्लासमध्ये वैविध्यपूर्ण डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय इतरही काही कंपन्यांचे काचेचे ग्लासेस आपल्या दुकानात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. काचेच्या ग्लासची विविध रेंज आपल्याला दुकानात पाहायला मिळेल. हे ग्लास सेट आपल्या घरातील शोकेसची शोभा वाढवतात, घरगुती कार्यक्रमाला उपयोगी पडतात, पाहुण्यांच्या स्वागतासाठी उत्तम आहेत किंवा पाहुण्यांना गिफ्ट देण्यासाठी देखील छान आहेत. तरी अशा विविध व्हरायटी पाहण्यासाठी आपल्या निकिता शॉपला भेट द्यावी व निकिता तुळशीबाग या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.